दारं, खिडक्या, भिंती, छप्पर, घर फक्त एवढंच नसतं. दारं, खिडक्या, भिंती, छप्पर, घर फक्त एवढंच नसतं. त्याचं आपलं जगावेगळं जिव्हाळ्याचं नातं असतं. गप्पा गोष्टी सारं काही ऐकत असतं कान देऊन. गप्पा गोष्टी सारं काही ऐकत असतं कान देऊन. बोलत जरी नसलं तरी सोबत असतं मौनामधून. सुखात असतो जेव्हा आपण, सुखात असतो जेव्हा आपण, तेही गालात गोड हसतं. दुःखामध्ये आपल्यासोबत त्याच्या डोळ्यात पाणी येतं. थकून जरी आलो तरी संध्याकाळी मिठीत घेतं. थकून जरी आलो तरी संध्याकाळी मिठीत घेतं. इथेच आयुष्याचं मूळ आणखी घट्ट होत जातं. Ashwamedh Spaces, मनात घर करणारी जिव्हाळ्याची घरं.